Sindhudurg जिल्ह्यात सध्या एक नाव सगळ्यांच्या चर्चेत आहे, ते म्हणजेच ओंकार. हो, ओंकार हा कोणी माणूस नाहीये, तर गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण Kokan हादरवणारा हत्ती आहे. पण प्रश्न असा आहे, हा ओंकार हत्ती आला तरी कुठून आणि तो अजून वन विभागाच्या ताब्यात का नाही आणि पकडल्यानंतर त्याचं नक्की काय होणार? चला जाणून घेऊ आजच्या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी तनय आणि आपण पाहताय newsuncut. तर हा ओंकार हत्ती आला कुठून? ओंकार हा सुमारे दहा वर्षांचा तस्कर हत्ती. तो आपल्या कळपापासून काही काळापूर्वी वेगळा झाला आणि Maharashtra, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यांच्या सीमेजवळ भटकायला लागला. सुरुवातीला हा हत्ती गोव्याच्या सत्तरी परिसरात दिसला. नंतर तो Sindhudurg जिल्ह्यातील दोडामार्ग सावंतवाडी भागात दिसू लागला. वन विभागाच्या माहितीनुसार ओंकार हत्ती बहुधा कर्नाटकाच्या जंगलातून भटकत महाराष्ट्रात आला असावा. आता प्रश्न असा येतो की एवढे दिवस झाले पण हा हत्ती अजून पकडला का नाहीये? तर त्यामागे काही मोठी कारण आहेत. पहिलं म्हणजे हा हत्ती सतत हालचाली असतो. दिवसात तो दहा ते पंधरा किलोमीटर अंतर पार करतो, त्यामुळे त्याचं लोकेशन ठरवणं कठीण जातं. दुसरं म्हणजे तो सीमावर्ती जंगलात वावरतो, म्हणजेच महाराष्ट्रात काही दिवस राहतो आणि नंतर गोवा सीमेकडे जातो. त्यामुळे तिन्ही राज्यांच्या वन विभागांमध्ये समन्वय साधावा लागतो. तिसरं कारण म्हणजे या भागातील रस्ते, हवामान आणि जंगलांचा गुंता असल्यामुळे ट्रॅकिंग आणि मोहिमेत अडथळे येत आहेत. वन विभागाने ओंकारला पकडण्यासाठी कुमकी हत्ती, ड्रोन आणि ट्रॅकिंग उपकरणांचा वापर सुरू केलाय. पण तो लोकांच्या वस्तीच्या अगदी जवळ असल्यानं मोहिमेत काळजीपूर्वक पावलं टाकावी लागतात. हत्तीला इजा न होता आणि गावकऱ्यांना धोका न पोहोचता सर्व आपल्याला करायचंय, म्हणूनच वेळ लागतोय. ओंकारच्या उपस्थितीमुळे अनेक गावकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्याने शेतीतील पिकं उद्ध्वस्त केली आहेत, घरांच्या भोवती असलेल्या कंपाऊंडला धडक दिली आहे आणि वाहनांनाही हानी पोहोचवली आहे. अनेक ठिकाणी लोकांनी भीतीपोटी रात्रभर शेकोटी लावून पहारा देण्यास सुरुवात केली आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय की ओंकारला पकडल्यावर त्याला सुरक्षित हत्ती पुनर्वसन केंद्रात हलवण्यात येईल. कर्नाटक किंवा कोल्हापूर परिसरातील कॅम्पमध्ये त्याची काळजी घेतली जाईल. त्याचं आरोग्य, वर्तन आणि प्रशिक्षण यावर तज्ज्ञ लक्ष ठेवतील. उद्देश एकच, त्याला पुन्हा नैसर्गिक जंगलात स्थिर करणं आणि मानवी वस्तीपासून दूर ठेवणं आहे. परंतु या पार्श्वभूमीवर दीपक केसरकर म्हणाले की या हत्तींना पकडून वनतारा या विशेष हत्ती पुनर्वसन केंद्राकडे हलवायला पाहिजे. वनतारामध्ये प्राणी सुरक्षित राहतात आणि त्यांची योग्यरित्या देखभाल घेतली जाते. सुप्रीम कोर्ट देखील या केंद्राबद्दल सकारात्मक आहे असं केसरकर यांनी नमूद केलंय. त्यांनी सांगितलंय की वनमंत्र्यांचं समर्थन आहे आणि लवकरच या संदर्भात मंत्रालयात बैठकीत अंतिम निर्णय होणार आहे.
या संदर्भात माझी मीटिंग दोन दिवसापूर्वीच वनमंत्र्यांच्या बरोबर होती. काही कारणामुळे ती येत्या आठवड्यामध्ये होणार आहेत. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की वनतारा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये सर्व हत्ती, केवळ ओंकार नाही तर सर्वच हत्तींना तिथं पाठवण्यात येईल. ज्यावेळेला आमची मीटिंग होईल त्यावेळेला या गोष्टींवर मी भर देईन. आणि आता सुप्रीम कोर्टाने सुद्धा मान्य केलेलं आहे की चांगली काळजी ही प्राण्यांची त्या ठिकाणी घेतली जाते, तर त्याच्यामुळे हे हत्ती तिथे गेले तर त्यांची चांगली काळजी घेतली जाईल आणि शेतकऱ्यांचं आज जे नुकसान होईल ते पुढच्या काळामध्ये टळू शकेल. त्याच्यामुळे तो एक चांगला मार्ग उपलब्ध आहे आणि त्या मार्गाचा अवलंब व्हावा अशी माझी मागणी आहे.
पण यावर जो कोकणचं संवर्धन करणारा कोकणी रानमाणूस म्हणजेच प्रसाद गावडे यानं आपलं मत व्यक्त केलंय. तो म्हणतोय की उद्योगपती देशभरातलं जंगल संपवून कार्बन क्रेडिटच्या नावावर वनतारा उभारतील, पण आपण मात्र कोकणाला कांतारासारखं ईश्वराचं मधुबन म्हणून जपायला हवं, कारण आमचा देव इथेच राहतो. याचाच अर्थ या ओंकार हत्तीला वनताराच्या स्वाधीन न करता त्याला त्याच्या मूळ अधिवासात परत पाठवणं आपलं एक कर्तव्य आहे. ओंकार हत्तीचा हा प्रसंग फक्त एका भटक्या हत्तीची कहाणी नाहीये, तर तो आपल्याला मोठा संदेश देतोय. वनक्षेत्र कमी झालं, जंगलांचे नैसर्गिक मार्ग तुटले आणि हत्तींचं हक्काचं नैसर्गिक निवासस्थान बदललं. त्यामुळेच अशा घटना वारंवार घडतायत. हत्ती हा बुद्धिमान आणि सामाजिक प्राणी आहे, पण जेव्हा त्याचं जग धोक्यात येतं तेव्हा संघर्ष अपरिहार्य ठरतो. हत्तीचं संरक्षण आणि माणसाचं रक्षण दोन्हीही महत्वाचं आहे.